Santosh Deshmukh हत्येच्या निषेधार्थ आज Beed मध्ये सर्वपक्षीय मूकमोर्चा काढण्यात येणार आहे. हत्येतील आरोपींना अटक करा या मागणीसह इतर मागण्यांसाठी मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. सर्वपक्षीय नेत्यांसह कार्यकर्त्यांनी मोर्चाची हाक दिलेली आहे. या मोर्चाला अनेक नेत्यांनी देखील उपस्थिती असणार आहे. Beed जिल्ह्यातील आजी माजी आमदार आणि मंत्र्यांसह महाराष्ट्रातील अनेक नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून सुरू होणार असून तो जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होणार आहे. तर आज Beed मध्ये मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व पक्षांनी या मोर्चाची हाक दिलेली आहे. मस्साजोगचे Sarpanch Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी हत्येचा निषेध दर्शवण्यासाठी हा निषेध मोर्चा बोलवण्यात आलेला आहे. संतोष देशमुख यांची हत्या होऊन 19 दिवस उलटलेले आहेत. मात्र 19 दिवसांनंतरही हत्येमागील 3 आरोपी हे अद्याप फरार आहेत. पोलीस त्या आरोपींना पकडू शकलेले नाहीयेत आणि याचाच निषेध करण्यासाठी आज मोर्चा बोलवण्यात आला. देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये सर्वपक्षीय नेते, आमदार, माजी आमदार, आजी आमदार हे सर्वच जण उपस्थित राहणार आहेत. काही वेळापूर्वीच अंतरवाली सराटीमधून मनोज जरांगे पाटील हे देखील Beed च्या दिशेने रवाना झालेले आहेत. ते देखील या आंदोलनामध्ये मोर्चामध्ये सहभागी होतील. तसंच संतोष देशमुख यांचे कुटुंबीय देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. संतोष देशमुख यांची पत्नी, 2 मुलं, भाऊ तसंच बहीण देखील या मोर्चामध्ये सहभागी होतील.
स्वाभाविक आहे की कुटुंबाला अश्रू.
तर या संपूर्ण घडामोडींबाबत आमचे प्रतिनिधी यांच्याकडनं आढावा घेणार आहोत. Beed मधून आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर Beed मधून आणखी एक आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे देखील आहेत. तर मस्साजोगमधून ज्ञानेश्वर पतंगे देखील आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. आपण सुरुवातीला योगेश खरे यांच्याकडे जाणार आहोत. योगेश, Beed मध्ये आज या मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत का? कशा प्रकारे त्या ठिकाणी वातावरण दिसतंय?
पुतळ्याजवळ मी आहे, या ठिकाणी सुद्धा अनेक लोकांची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि संपूर्ण परिसरामध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आपल्या ठिकठिकाणी पाहायला मिळतोय. इतकंच नाही तर वॉटर लॉगिंगच्या जे काही मोठमोठ्या गाड्या आहेत त्यासुद्धा या ठिकाणी आणण्यात आल्या की जर मोठी गर्दी झाली तर त्याच्यासाठी पोलिसांना कंट्रोल नियंत्रण करण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था ही करण्यात आली. आपण बघू शकतो की मोठे मोठे होर्डिंग्ज जे आहेत ते आपल्याला Beed मध्ये पाहायला मिळत आहेत. लोकांची गर्दी जागोजागी पाहायला मिळते आणि पोलिसांची प्रत्येक ठिकाणी पोलीस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. खरं म्हणजे जो आक्रोश आहे आपल्या सरपंचाची हत्या झाल्याचा तो आक्रोश या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी मस्साजोग आणि त्याच्या आजूबाजूच्या 50 गावातली माणसं आज बीडमध्ये जमा होत आहेत. Sarpanch Santosh Deshmukh यांचं कुटुंब सुद्धा या ठिकाणी येत आहे आणि त्यामुळे एकूणच लोकांच्या भावनेला आपल्याला या ठिकाणी वाट मिळाल्याचं दिसून येत आहे आणि आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी प्रत्येकजण जागोजागी या ठिकाणी जमलेला आपल्याला दिसून येतोय. त्यामुळे Beed आज तसं हॉट डेस्टिनेशन ठरलेलं आहे. खरं म्हणजे थंडीचे दिवस आहे, असं असताना सुद्धा या ठिकाणी आता प्रचंड तप्त असं वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
नक्कीच, तर आपण यानंतर आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांच्याकडे जाणार आहोत. विष्णू, तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी देखील अनेक कार्यकर्ते एकत्र आल्याचे दिसते. आपण काही वेळापूर्वीच या कार्यकर्त्यांच्या भावना ऐकलेल्या होत्या. आरोपींना तात्काळ अटक करावी अशीच मागणी ते करतायत.
एकूणच Beed जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आज मोर्चा आहे. 19 दिवस झाले मात्र आरोपी फरार आहेत आणि त्यामुळेच हा मोर्चा आहे. मोर्चा 11 वाजता सुरू होणार आहे आणि त्या अगोदर पोलीस ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. आपण पाहू शकता जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणारा मार्ग आहे. ह्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणारा मार्ग आपण पाहू शकता. त्या ठिकाणी आपल्याला दिसू शकेल की एक स्टेज देण्यात आलेला आहे आणि हा संपूर्ण रस्ता जो आहे तो पोलिसांनी जो आहे तो मोकळा केलेला आहे. सगळी वाहतूक जी आहे ते वळवण्यात आलेली आहे. आपण दुसऱ्या बाजूला पाहू शकता या ठिकाणी जो मुख्य चौक आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि या चौकामध्ये हा मोर्चा येणार आहे. या मार्गेच तो जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे आणि त्या अगोदर पोलिसांनी आता चोख बंदोबस्त करायला सुरुवात केलेली आहे. पोलिसांनी हा सगळा मार्ग हा मोकळा करून द्यायला सुरुवात केलेली आहे. सगळे नेते जे आहेत ते या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. Beed जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि या हत्येनंतर मोठ्या प्रमाणात जे आहे ते नेत्यांनी देखील आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. मोर्चा सुरुवात होणार आहे. जो आहे तो मोर्चा सुरुवात होण्या अगोदर पोलीस मात्र आता ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतं. 500हून अधिक पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कुठला अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस खबरदारी घेत आहेत. त्याच पद्धतीनं हा मोर्चा शांततेत व्हावा यासाठी समन्वयकांनी देखील कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. मोठ्या संख्येनं समन्वयक देखील या सगळ्या मोर्चाचा आढावा घेणार आहेत आणि मस्साजोग गावातून देखील मोठ्या संख्येनं गावकरी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अंजली दमानिया या बीडमध्ये दाखल झालेले आहेत. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाशी ते भेट घेणार आहेत, त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहेत आणि त्यानंतर या मोर्चामध्ये त्या देखील सहभागी होणार आहेत. Beed जिल्ह्यामध्ये या सगळ्या घटनेमध्ये आज दिवसभर नेते काय बोलतात आणि यामध्ये प्रशासन देखील खबरदारी म्हणून आणि प्रशासन या सगळ्या हत्येच्या चौकशीमध्ये काय आणखीन पुढचे पाऊल उचलतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच, यानंतर आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडे आपण जाणार आहोत. ज्ञानेश्वर, संतोष देशमुख ज्या गावचे सरपंच होते ते गाव म्हणजे मस्साजोग गाव आणि त्या गावामध्ये तुम्ही सध्या आहात. गावामध्ये देखील कडकडीत बंद पाळण्यात आला आहे.
श्वेता, Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज मस्साजोग सकाळपासून कडकडीत बंद पाळण्यात आले. आपण पाहू शकतो, मी या गावच्या चौकामध्ये आहे आणि गावातली रस्ते अक्षरशः सुनसान पडलेले आहेत. गावातली दुकानं बंद आहेत, हॉटेल्स बंद आहेत, गावातल्या शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. ग्रामपंचायत किंवा इतर जी शासकीय आस्थापना आहेत ती देखील सध्या बंद ठेवण्यात आलेली आहे. Santosh Deshmukh यांच्या हत्येचा निषेध म्हणून गावकऱ्यांनी खरं तरी हा कडेकोट बंदोबस्त, कडेकोट बंद ठेवलेला आहे आणि हा बंद सांगतो आहे की या गावकऱ्यांमध्ये किती संताप आहे. Santosh Deshmukh यांची हत्या झाली मात्र मारेकऱ्यांना पकडलं जात नाही, त्यांना शिक्षा होत नाही, तोपर्यंत ते हे आंदोलन सुरूच ठेवणार असं गावकरी सातत्यानं सांगतायत. आजचा हा बंद हा रोष व्यक्त करणारा दिसतो आहे. श्वेता.
Zee 24 taas.